इयत्ता सातवी मराठी पाठ पाचवा भांड्यांच्या दुनियेत या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, खालील विधानांमागील कारणांचा शोध घ्या व लिहा. त्यामधला अ आहे, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. उत्तर, शेती व स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी भांड्यांची गरज पडली. आ. पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. उत्तर, लोखंडी, तांब्या पितळेची, स्टेनलेस स्टीलची भांडी सहज परवडणारी नव्हती. केळीची पाने स्वच्छ, लवचिक असून भांडी धुण्याचा त्रास व वेळ वाचत असे म्हणून. ई. आज घरोघरी मिक्सर वापरतात. उत्तर, मिक्सरमुळे वेळ व कष्ट वाचतात म्हणून घरोघरी मिक्सर वापरतात. ई. मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. उत्तर, मातीपासून विविध आकारांची भांडी बनवता येतात. ती स्वस्त व मुबलक मिळतात. मातीच्या भांड्यातील पदार्थ अधिक काळ ताजे राहतात म्हणून मातीच्या भांड्यांचा जास्त वापर करावा. प्रश्न दुसरा आहे, खालील आकृती पूर्ण करा. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक. उत्तर, दगड, लाकूड, चामडे, लोखंड, तांबे. प्रश्न तिसरा आहे, भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, भूक ही मानवाची मूलभूत गरज असल्याने अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी भांड्यांची गरज निर्माण झाली. मानवी समाज जेथे आहे तेथे भांडी असणारच, म्हणून भांडी मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहेत. प्रश्न चौथा, तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर, 1. जुन्या वस्तूंचा पुन्हा वापर करू. 2. भंगारवाल्याला देऊन वस्तूंचा पुनर्वापर करू. 3. चांगल्या वस्तू गरजूंना देऊ. 4. ओल्या कचऱ्यापासून खत तयार करू. प्रश्न पाचवा आहे, दोन दोन उदाहरणे लिहा. त्यातील पहिला, मातीची भांडी, मडकी, रांजण. चामड्यापासून बनवलेली भांडी, बुधले, पखाली. लाकडी भांडी, काठवट, उखळी. तांब्याची भांडी, हंडा, घंगाळ. चिनी मातीची भांडी, किटली, सुरई. नॉनस्टिकची भांडी, तवा, कढई. काचेची भांडी, ग्लास, कप. प्रश्न सहावा, यांना काय म्हणतात? अ. जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट. उत्तर आहे पत्रावळ. आ. जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे. उत्तर तस्त. ई. दुधासाठीचे भांडे. उत्तर चरवी. ई. ताकासाठीचे भांडे. उत्तर कावळा. उ. पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे. उत्तर घंगाळ.
खेळूया शब्दांशीमध्ये कंसातील शब्द व शब्दसमूह यांमध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. अ. संत तुकारामांनी वृक्षांना डॅश डॅश संबोधून त्यांचा गौरव केला. उत्तर आहे सगळे सोयरे. आ. डॅश डॅश वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. उत्तर आहे नित्योपयोगी वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. ई. आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले. ई. कुटुंब हे मानवी जीवनाचे टिंबटिंब आहे, अविभाज्य अंग आहे. चर्चा करूयामध्ये पहिला आहे, आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरणे कमी का झाले आहे? उत्तर, लाकूड फाटा जाळून बंब वापरल्याने धूर होतो. आता विजेवर चालणारी गीझरसारखी उपकरणे उपलब्ध असल्याने बंब वापरणे कमी झाले आहे. 2. दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य का आहे? उत्तर, चांदीचा धातू दुर्मिळ व महाग आहे. ती वारंवार स्वच्छ करावी लागते आणि खूप खर्चिक व परवडणारी नसल्यामुळे दैनंदिन जीवनात तिचा वापर कमी झाला आहे. माहिती मिळवूयामध्ये पहिला आहे, पत्रावळी तयार करण्यासाठी कोणकोणत्या झाडांची पाने वापरतात? उत्तर, पत्रावळी तयार करण्यासाठी मुख्यत्वे पळसाची पाने आणि मोहगणीची पाने वापरली जातात. 2. पत्रावळीची पाने एकमेकांना कशाच्या साहाय्याने जोडली जातात? उत्तर, पत्रावळीची पाने एकमेकांना साक किंवा बांबूच्या बारीक काड्या, ज्यांना शिंका म्हणतात, त्या वापरून जोडली जातात. माहिती मिळव्यामधील तिसरा आहे, पूर्वी वापरात असलेल्या व आता वापरात असलेल्या पत्रावळींमध्ये कोणते बदल झाले आहेत? उत्तर, पूर्वीच्या पत्रावळी 1. हाताने शिवून किंवा काड्यांनी जोडून तयार केल्या जात. 2. नैसर्गिक, पर्यावरणपूरक, जाड व साध्या होत्या. आताच्या पत्रावळी मशीनने प्रेस केलेल्या, सपाट व आकर्षक आहेत, त्यामुळे पर्यावरणाला हानिकारक असतात. 2. विविध आकार व डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. खाली दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. खाली काही शब्द दिलेले आहेत, त्याचे आपण वर्गीकरण करून घेतले आहे. पहिला आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यये, क्षणोक्षणी, परवा, दररोज, सतत. 2. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यये, तिथे, तिकडे, वर. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यये, सावकाश, मुळीच, कसे, झटकन. परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यये, अतिशय, पूर्ण, जरा, थोडा. शब्दकोडे सोडवूयामध्ये खालील चौकोनांतील अक्षरांमध्ये क्रियाविशेषणे लपली आहेत. उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषणे तयार करा व दिलेल्या जागेत लिहा. आपण क्रियाविशेषणे शोधून लिहिली आहेत. हळू, आज, जरा, तसा, अनेक, तिकडे, जिकडे, खाली, मोजके, काही, सावकाश, कदाचित, जसा, तसा.